पावसाळ्यात शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते आणि पचनसंस्थाही मंदावते. त्यामुळे या ऋतूत आहारात विशेषतः काळजी घेणं आवश्यक आहे. आहार पचायला हलका, गरम आणि पोषक असावा. धान्यात तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, गहू या पदार्थांचा समावेश करता येतो. मात्र जेवताना एकावेळी एकच धान्याचं सेवन करावं. उदाहरणार्थ भात असेल तर पोळी नको आणि पोळी खायची असल्यास भात टाळावा. नवीन धान्य वापरण्यापूर्वी ते थोडं भाजून घेतल्यास ते पचायला अधिक हलकं होतं. पावसाळ्यात साळीच्या आणि ज्वारीच्या लाह्या खाणं उपयुक्त ठरतं. मूग, मसूर, चवळी, हरभरा यांसारखे कडधान्यांचा वापर करून आमटी, वरण, उसळ किंवा पिठलं तयार करून खाणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे. भाज्यांमध्ये फळभाज्यांचा भर असावा. भोपळा, घोसाळे, दोडका, भेंडी, शेवगा, कारले या भाज्या नियमित जेवणात असाव्यात. कोबी आणि फ्लावरसारख्या भाज्यांमध्ये अळ्या असण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या चांगल्या धुवून शिजवून खाव्यात. या ऋतूत भाज्या कच्च्या न खाता वाफवून किंवा चांगल्या शिजवून खाणं अधिक सुरक्षित ठरतं. सर्दी खोकल्यासारखे त्रास टाळण्यासाठी हळद, आलं, लसूण, सुंठ, मिरी, दालचिनी यांसारख्या मसाल्यांचा वापर वाढवावा. या ऋतूमध्ये ताक हे अग्निवर्धक मानलं जातं, तर दही टाळावं. ताकाची कढी ही फायदेशीर असते. सूप, उपमा, थालीपीठ, खिचडी, डोसे हे रात्रीच्या जेवणासाठी योग्य पर्याय आहेत. लिंबू, आवळा, पपई, शिमला मिरची यांसारखे सी व्हिटॅमिन पदार्थांमुळे प्रतिकारशक्तीही वाढते. पचायला हलका आणि उष्ण गुणधर्म असलेले आहार घेणं पावसाळ्यात अत्यंत महत्त्वाचं आहे. शिळं अन्न आणि तेलाचे पदार्थ टाळावे. तूप आणि तेल याचा योग्य प्रमाणात समतोल साधावा. स्वयंपाक करताना देखील फोडणीसाठी मोहरी, हिंग याचा वापर करावा. गरम पाणी प्यावं. उकळलेलं पाणी, हळदीचं पाणी किंवा औषधी काढे पावसाळ्यात आरोग्यास फायदेशीर ठरतात. अशा प्रकारे नियोजनबद्ध आणि ऋतूनुसार आहार घेतल्यास पावसाळ्यातील आजार टाळता येतात आणि आरोग्य टिकवता येतं.